नाशिक शहरात खुनाची मालिका सुरूच. नाशिक पुणे महामार्गावर असलेल्या बोधलेनगर आंबेडकरवाडी परिसरात राहणाऱ्या दोन भावांची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली आहे. ज्यामध्ये मयत उमेश उर्फ मन्ना जाधव व प्रशांत जाधव असे दोघांचे नाव असून हे दोघे भाऊ असल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती मिळताच परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस निरीक्षक मधुकर कड, युनिट दोनचे हेमंत तोडकर यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून दोघांना नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविले आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नेमकी ही हत्या कोणी केली हे अद्याप स्पष्ट नसून उपनगर पोलीस अज्ञात इसमांचा शोध घेत आहे. ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.